40 Ratnagiri Sindhudurg Loksabha मतदारसंघाच्या संपूर्ण जे नियोजन आहे ते आज आम्ही पूर्ण करतो आहे आणि आपण सर्वांना माहिती आहे की 6 मे रोजी आपले जे 6 ACs आहे त्या 6 ACsवर सगळे EVMs आणि VVPATs dispatch करण्याचा आज दिवस आहे. तो आपण आपले 6 ACला जे आहे आता आपण बघू शकतो की आपण आपले पोलिंग पार्टी जे आहे, पोलिंग पर्सनल जे आहे, पोलीस कर्मचारी जे आहे त्यांना आज आपण डिस्पॅच करतो.
सर, सकाळपासून इथे प्रोसिजर सुरू आहे, प्रक्रिया चालू आहे, कशा पद्धतीने ही आता?
बेसिकली आपण आता रत्नागिरी असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये आहात आणि इथे आपले जे पोलिंग स्टेशन्स आहेत ते 345 प्लस 2 ऑक्झिलरी पोलिंग स्टेशन्स आहे. तो यांच्या नियोजन जे आहे आपण आता डिस्पॅच करतो आहे आणि आम्हाला संध्याकाळी जे आहे ते ECIला सांगावे लागते की संध्याकाळीपर्यंत सगळे जे पोलिंग पर्सनल आहे, पोलिंग पार्टीज आहे ते पोहोचले की नाही त्यांचे रिपोर्ट द्यावे लागते. तो त्या अनुषंगाने सर्व जे नियोजन आहे आम्ही केलेलं आहे. कुठल्याही प्रकारच्या काय प्रॉब्लेम नाही आहे करंटली.
विशेषतः कर्मचाऱ्यांना काय सूचना देण्यात आलेल्या आहेत?
अशी भरपूर सूचना आहे, जसं की 72 आवर्सच्या रिपोर्टिंग करावे लागते 72 आवर्स पूर्वीच्या, म्हणजे 6 तारीखच्या रिपोर्टिंग आहे, 7 तारीखच्या रिपोर्टिंग आहे, परत 8 तारीखच्या रिपोर्टिंग आहे आणि मेनली उद्या जे पोलिंग डेच्या दिवशी जे जे तयारी करावी लागते, मॉक पोलच्या प्रिपेअरनेस आहे, त्यानंतर 7पासून ते संध्याकाळी 6पर्यंत जे आहे ॲक्च्युअल पोलच्या वेळ आहे, तो त्यांच्या सर्व जे इन्स्ट्रक्शन्स आहे दिले गेलेले आहेत.
अति रुरल जो भाग आहे, जो पहाडी भाग आहे, त्या भागामध्ये विशेष दक्षता काही घेण्यात आलेली आहे का?
बेसिकली जे रिमोट एरियाज आहे त्यांच्यासाठी सुद्धा आपण व्हेकल्सच्या सुविधा असू द्या किंवा आपले इंटरनेटच्या माध्यमातून म्हणजे वेबकास्टिंगच्या सुविधा जी आहे किंवा पोलीस विभागामार्फत जे आहे किंवा आपले डिझास्टर मॅनेजमेंटचे जे विभाग आहे त्यांच्यामार्फत आपण सॅटेलाईट फोन्सच्या व्यवस्था केलेली आहे किंवा वायरलेसची जे व्यवस्था आहे ते केलेली आहे. म्हणजे बेसिकली प्रत्येक 2 तासामध्ये आपल्याला जे पोलिंग पर्सेंटेज आहे जे ECIला आपल्याला सांगावे लागते की जसं उदाहरण आहे की आपल्याला सकाळी 7 ते 9 तो यांच्या माहिती जे आपल्याला ECIला द्यावे लागते बाय 9:20 AM. तो असं जे सर्व जे फॅसिलिटीज आहे ते आपण पोलिंग पार्टीजला दिलेलं आहे. तो आपण वेळेवर जे ECIचे निर्देश आहेत तो त्याप्रमाणे आपण करणार आहे.
मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी काही प्रयत्न केले गेले?
बेसिकली आपण 2019चा बघितलं, 2019मध्ये 46 Ratnagiri Sindhudurg Loksabha मतदारसंघाचं जे टक्केवारी होतं ते 61.99 होतं, म्हणजे 62% होतं. तो यावर्षी जे आहे विशेष लक्ष ECIने आम्हाला सांगितलेलं आहे, निर्देश दिलेला आहे की यावर्षी किमान 75% म्हणजे मिनिमम 75% पोलिंग टर्नआउट झाला पाहिजे, त्या अनुषंगाने निर्देश आहे. तो आपण सर्वांना माहिती आहे की आपले जिल्ह्याचे जे नियोजन आहे ते आम्ही फरवरी 5पासून आम्ही आढावा बैठक सुरू केलेलं आहे. म्हणजे सेक्टर ऑफिसर्सचे जे ट्रेनिंग आहे ते चिपळूणमध्ये आम्ही 5 फरवरी आणि राजापूर आणि सिंधुदुर्गसाठी 6 फरवरी रोजी घेतलं होतं. तो तिथून आम्ही सुरुवात केलेली आहे आणि प्रत्येक वेळी आम्ही स्वीप ॲक्टिव्हिटी म्हणजे मतदानाचे जे टक्के वाढवलं पाहिजे त्यांच्यासाठी आम्ही विशेष प्रयत्न केलेले आहे. तो त्या अनुषंगाने आम्ही सर्वांना, आम्हाला खात्री आहे की उद्याचं जे आहे ते मॅक्झिमम टर्नआउट आपल्याला दिसेल स्वीप ॲक्टिव्हिटी आणि त्यांच्या प्रयत्नामुळे.
ओके, धन्यवाद सर.
हो, thank you.
प्रक्रिया होत आहे आणि कशा पद्धतीने पोलीस बंदोबस्त असणार आहे, बाहेरून किती पोलीस वगैरे आले, काय सांगा?
रत्नागिरी जिल्ह्यामध्ये दोन लोकसभा मतदारसंघाचा समावेश होतो. रायगड आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग या दोन मतदारसंघामध्ये पूर्णपणे पोलीस विभागाची जी तयारी पूर्ण करण्यात आलेली आहे. सर्व ठिकाणी ज्या ठिकाणी EVM boxes घेऊन जाणाऱ्या टीम आहेत त्या टीमसोबत पोलीस कर्मचाऱ्यांचा आणि होमगार्डचा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. याचबरोबर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सेक्टर विभागावरती पोलीस विभागाची पेट्रोलिंग नेमण्यात आलेली आहे. जवळपास 23 ठिकाणी SSTची पथकं आहेत. त्याचबरोबर आपल्याकडे जी आंतर जिल्हा हे आहेत, चेकपोस्ट आहेत, ते 5 ठिकाणी आहेत. त्या ठिकाणी वाहनांची कसून तपासणी करण्यात येत आहे आणि जिल्ह्याभरामध्ये पूर्णतः शांतता राखण्यासाठी पोलीस विभाग सज्ज आहे. पोलीस विभागाचे सर्व वरिष्ठ अधिकारी सध्या क्षेत्रीय स्तरावरती काम करत आहेत. त्या ठिकाणी सर्व नियोजन आणि समन्वय ठेवण्यासाठी त्यांचा सातत्याने प्रयत्न चालू आहेत.
साहेब, सकाळपासून मतदान प्रक्रिया म्हणजे सुरू झाली आहे. EVM machine ताब्यात देण्याचं काम आणि त्याची चाचपणी देखील आता इथे शांततेत चालू आहे. काय सांगाल?
5 आपल्याकडं असेंब्ली कॉन्स्टिट्युन्सीज आहेत, त्याच्यापैकी सर्व ठिकाणी 2 मी सांगितल्याप्रमाणे 2 रायगड लोकसभा मतदारसंघामधले आपल्याकडे आहेत. त्या ठिकाणीसुद्धा पोलीस विभागाचा बंदोबस्त आणि त्याचबरोबर जी निवडणूक यंत्रणेसाठी लागणारे जे मनुष्यबळ आहे ते त्या ठिकाणी पोहोचलेलं आहे आणि त्यांचं काम चालू आहे. आपल्या सिंधुदुर्ग मतदारसंघामधल्या Ratnagiri Sindhudurg मतदारसंघामधल्या 3 असेंब्ली कॉन्स्टिट्युन्सी आपल्या जिल्ह्यामध्ये आहेत. त्याही ठिकाणी अधिकारी आणि अंमलदारांचं वाटप केलेलं आहे आणि त्यांना सूचना देण्याचं काम चालू आहे. Thank you.